विष्णू विश्ववर्धिता शहा सुनक शिवसेस्या मुद्रा भद्राय राजते. मुद्रा शिवाजी महाराजांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागराप्रमाण, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला श- शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या मातीत, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, ज्याचं पहिलं स्थान. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या सर्व जिजाऊंच्या लेकींनो आणि शिवबांच्या मावळ्यांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. माझे नाव श्रावणी जनाबाई कुंडलिक बोबडे हे आहे. मी इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माटेगाव या शाळेत शिकना शिक शिकते. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आज एकोणावीस फेब्रुवारी एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज आपण येथे शिवरायांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. आ- आता शिवगर्जना, सिंहगर्जना अशी झाली पाहिजे की आवाज त्या सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यात जाऊन दुमदुमला पाहिजे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास शस्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगला न करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, जी जिजाऊचा पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्यातील सचिन, ज जनतेचा राजा शिवछत्रपती माझा. अशा या राजाला पुन्हा एकदा माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्या हरवण्याची धाडस नियती सुद्धा करत नाही, नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा माझा राजा शिवबा होऊन गेला, असा माझा राजा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती होते, पण जय शिवराय बोलल्याने.
आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते, आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती आई भवानीची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्याची, मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात ना, जय भवानी जय शिवाजी. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ. देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ. हातात धरली प- तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य आपले हे महाराज. पेटवली रणांगणे, देह झिजवला मातीसाठी. पेटवली रणांगणे, देह झिजवला मातीसाठी. मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी, प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूजी मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे. शिवशंभूजी मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे. म्हणूनच तर लाखो करोड मावळे की ते महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत, की ते महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्यांचे नाव घेतात सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की हरलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे, असं माझ्या राजानं त्यांच्या जग जगण्यातून दाखवून दिलं. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या वेढ्यात. अडकली होती भवानी माता माझी गुलामगिरी साखळ दंडांच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी, सांगते ऐका, एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागली. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कड्या कपाळ्यात जाऊन दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र जिजा मातेला झाला, पुत्र या जनतेला झाला, पुत्र या जनतेला झाला. त्यांच्यावर होते जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादूजींचा, डोक्यावर जिरे टोप आणि हाती भवानी तलवार. घातला पाया स्वराज्याचा, छातीवर शोषून वार. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा. नजर त्याची गरुडापरी, पडली सिद्दीच्या जंजिऱ्यावरी. केली त्यानं नऊ वेळा स्वारी, तरीही पडलं अपयश पदरी. असेल का दुःख या परी, तरीही थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट मुघलांना, दिलं त्यानं आव्हान डच पोर्तुगीजांना.
थकून भागून एका झाडाखाली बसावं, झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचू निघावा. विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखालून साप निघावा. सापापासून वाचण्यासाठी पळत पळत सुटावं, पळता पळता विहीर दिसावी. विहीर सापापासून वाचण्यासाठी विहिरीत उडी मारावी, विहिरीत उडी मारावी, विहिरीत मगर दिसावी. मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं, वर यावं, वाघ दिसावा. वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी मारावी. खाली म खाली मगर आणि वर वाघ या दोन्हीपासूनही वाचण्यासाठी कसं बसं विहिरीतल्या फांदीला धरावं, फांदीला धरावं, फांदीवरचं मौळ उठावं आणि मौळाचा एक गोड थेंब पोटात पडावा, अस पोटात पडावा. असा माझ्या राजानं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, असं माझ्या राजानं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. शिवाजी महाराजांचा आदेश होता की माझ्या रयतेच्या चुकूनही माझ्या रयतेच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचा हात मुळापासून नष्ट करण्यात येईल. मुघल बादशाह शहाजहानने त्यांची पत्नी बेगम कुर्ताजांच्या प्रेमा प्रीतीपोटी आग्र्याचा ताजमहल बांधला, परंतु माझ्या राजानं एकाही किल्ला त्यांच्या पत्नीच्या प्रेमापोटी बांधला नाही, एकाही किल्ल्यावर त्यांचं नाव लिहिलं नाही. एवढंच बोलते व जाता जाता एवढेसे म्हणू इच्छिते, जाता जाता एवढेसे म्हणू इच्छिते, महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी हैरा गैऱ्यांनी नव्हे, महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी हैरा गैऱ्यांनी नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शायरांच्या डफांनी, घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, आकाशाच्या गडगडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या डालीनं. एवढंच बोलते व मी श्रावणी बोबडे या व्यासपीठाची रजा घेते व इथे मला बोलवले ते श्री Laichattiwarsir व तुम्ही सर्वांनी माझे भाषण शांत बसून ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.